नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल काही जिल्ह्यामध्ये वादळी व वाऱ्यासह हलका व मध्यम स्वरूपाचे आगमन झाले होते आणि आज दुपारपर्यंत हे ढगाळ वातावरण राहणार की उष्णतेची लाट कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे व पावसाच्या हलक्या सरी कोणत्या भागामध्ये बरसणार आहे, त्यासंबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हवामान अंदाज विभागाने सांगितल्यानुसार अनेक जिल्ह्यामध्ये आज उष्णतेची लाट ही येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाचे वातावरण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपण बघूया. इकडं बघितलं असता नांदेड या परिसरामध्ये, नांदेडपासून ते वाशिम या परिसरामध्ये हलक्या सरी बरसणार आहे. तर तो कोणता आहे? ता हिंगोली झालं, उमरखेड झालं, पुसद झालं, वाशिम झालं, लोणार झालं, ह्या भागामध्ये हलक्या सरी व कुठं कुठं मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यासमोर गेलं तर अहमदपूर, लातूर, काजी, परली, माजलगाव, बीड ते उदगीर या परिसरामध्ये हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. तर इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, करमाळा, पेठ या भागापर्यंत काही ठिकाणी उष्णतेची लाट येणार आहे, तर कुठं भाग बदलत अवकाळी पाऊस हा पडू शकतो. इकडं जर शेतकरी मित्रांनो समोर जर बघितलं असता कराड झालं, विटा झालं, सांगली झालं, वडूज झालं, सातारा झाला, झाट झालं, या भागामध्ये हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे रत्नागिरी झालं, या भागाकडे रत्नागिरी, पणजी इकडे वारे सुरू आहे, त्यामुळे या देखील भागामध्ये हलका व मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो. तर अनेक जिल्ह्यामध्ये पूर्व विदर्भ झाले, इकडे उष्णतेची लाट येणार आहे. जसं झालं नागपूर झालं, अकोला झालं, जळगाव झालं, नाशिक झालं, मुंबई झालं, सुरत झालं, अहमदाबाद झालं, या भागाकडे चांगलाच अशा उष्णतेच्या लाटेनं व्याकुळ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आजचा हवामान अंदाज. अशाच नवीन नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.